का
अगं मला पण खायचंय मम्मी, पटकन खा. अगं खा, व्हिडिओ बनवायला खा. अगं पूर्ण पूर्ण खा.
आणि अशा तऱ्हेने स्वाती जस्ट do it. अरे हो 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 हो. गाईज, कसे आहेत सगळे? तर नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही जरा मार्केटमध्ये जात आहे, तर चला जाऊया मार्केटमध्ये, काय काय करतोय ते बघूया आपण पुढे. हे बघा, आपली गाडी इथे आहे. अर कुत्र्यांनी कब्जा केलेला आहे, झोपलेले आहेत खाली. तर आता गाडी काढूया आपण. फायनली आपल्या गाडीत आलेलो आहोत. इथे आमचे आई वडील पाहू शकता. आणि ही पंखा बघा, पावसाळी वातावरण झालंय तरी पण हा पंखा चालूच आहे इथे. आणि आता आम्ही निघत आहोत मार्केटकड. तर चला गाईज, हे आहे आपलं घर. अजून हे कुणी बाहेर आलेले नाहीत बघा. त्यांना फोन करून सांगितलं होतं मी बाहेर या म्हणून, तर अजून कुणी आलेलं नाही. तर आज सकाळ जर प्रतूनी ज्यूसच्या बाटल्या पिलेल्या आहेत, एवढे छोटे छोटे can type मध्ये आहे ते. तर प्रतूने
दिवसभरात पाणी नाही पिलं मी सकाळच्या, ज्यूस पिणार आणि आता पण ज्यूसच पिणार मी.
आतापर्यंत पाच ते सहा ज्यूस पिलेले आहेत त्यानं. आणि जागोनी पण धमाल केलेली आहे ज्यूसची. तर अजून पण ते म्हणताय इंडिया पाकिस्तान आज मॅच आहे टी ट्वेंटी, आम्ही एन्जॉय करणार आहे मॅच बघत.
ज्यूस सोबत
पण पण बॅड लक असा आहे की प्रतूचा त्याच टायमाला क्लास आहे आणि प्रतू टेन्थमध्ये असल्यामुळे याला क्लासला जाणं भागच आहे, कारण ह्याच्या शिक्षणासमोर कुठं सॅक्रिफाईस करू शकत नाही आपण. आणि खूप महत्त्वाचं इयर आहे, म्हणजे खूप महत्त्वाचं वर्ष आहे ह्याचं दहावीचं. तर हे याला कारण बेस जो असतोय ते दहावी आणि बारावी असतोय, त्यामुळे ह्याला अभ्यास करण्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. कारण हे जे पण म्हणणं होतं, मी पण vlogging करतो, पण आत्ता नाही, आफ्टर टेन नाही, आफ्टर ट्वेल्थ.
आफ्टर टेन.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
मम्मी कुठं हाय? तिथं हाय. तर स्वाती पण येत आहे आता. तर चला आता आपण पुढे जाऊया, मार्केटकडे निघूया.
मित्रांनो, आता मम्मी आली आहे बघा, सगळ्यात लेट. दुसऱ्यांना आधी आधी करत करत मग मम्मी एकदम शेवटी येणार, महाराणी आमच्या.
कुलूप मग लावायचं होतं ना तू.
हा, लावलो असतो की ते पण काय दोन सेकंदाचं
बर,
मग गाडीत
काम आहे.
आता आम्ही निघालोय, पण ऍक्च्युली ऍड्रेस माहित नाही कुठं जायचं, तर मला जरा ऍड्रेस दाखवा प्लीज.
बसल्यावर हे घे.
फुल ड्रेस.
काय वाचलं आहे? हे ऍड्रेस वाचायची पद्धत. हा,
ठीक आहे.
कुठं आहे? राजारामपुरीत ना?
राजारामपुरी.
हम्म, चला आपण आता जाऊया राजारामपुरी.
चला तर आम्ही राजारामपुरीमध्ये जातो. ते स्कूल युनिफॉर्मचं दुकान आहे काहीतरी, तिकडे जातोय आता. तर आता आम्ही राजारामपुरीमध्ये आलो आहोत. आता इकडे तुम्ही पूर्णपणे असं मार्केट प्लेस बघू शकता. या साईडला सुद्धा, त्या साईडला सुद्धा, आणि मध्ये मध्ये सगळ्या गल्ल्या आहेत. म्हणजे तेरावी गल्ली, बारावी गल्ली. सध्या आपण कुठल्या गल्लीत आहे?
आता आपण अकराव्या गल्लीत आहे
अकराव्या गल्लीत आहे.
आणि आम्हाला जायचं दोन नंबर गल्लीला.
दुसऱ्या गल्लीमध्ये जायचं आहे आम्हाला आता, म्हणजे अजून लय लांब आहे तिकडं पुढं. तर भेटू आपण डायरेक्ट दुकानापाशी. आता आम्ही जे एक्झॅक्ट प्लेस आहे तिकडं आलो आहोत युनिफॉर्म घ्यायला. चला आता उतरूयात. अरे चिखल आहे की.
आता आम्ही दुकानात आलेलो आहे. पोरांचे ड्रेसेस घ्यायचे आहे, त्यासाठी प्रतूच जागोचे ड्रेस घ्यायचे आहेत. जागोचे कंबर मोजण्यात येत आहे, बघू शकता.
जागोचे कपडे मिळणं मुश्किल आहे.
जागोचे कपडे मिळणे मुश्किल आहे म्हणते हो. तर फायनल साईज घेतलेली आहे. तो पण नटलेला आहे. इथं काकांचा पोपट झाला होता. जागोला बघून त्यांना वाटलं ते दहावीला आहे म्हणून फुल पॅन्ट दिलती. तर त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं पाचवीला आहे, त्यांनी असं आश्चर्याने आमच्याकडे बघितलेलं आहे आणि हाफ पॅन्ट घेतलेली आहे त्याच्यासाठी. आता इथे जागो आलेला आहे नवीन ड्रेस घालून. काय आलं, काय म्हणतोय?
ड्रेस मध्ये ठीक आहे, पण ते बघायला मला कसं तरी वाटलं, म्हणून त्याला परत वाटवलं.
तर इथं प्रतू बघा आणि लाजलेला आहे तो. इथं जागोची खरेदी झालेली आहे आणि अजून सॉक्स, बेल्ट वगैरे, टाय वगैरे येणार आहे.
I know you're scared, you wanna hide away.
Sometimes I know you heard from everyone telling you lies.
तर या दुकानात आता आमची खरेदी झालेली आहे आणि आता बिलिंग चालू आहे. इथे पाहू शकता बिलिंग चालू आहे. आता हे बिलिंग फायनल झाले की आम्ही निघालो मग घराकडं. सो अजून बुक घ्यायचे आहेत, हे जागोचे बुक घ्यायचे आहेत, प्रतूचे बुक घेतलेले आहेत.
बुक घ्यायचेत ना.
आणि
प्रतूचे दहावीचे क्लास चालू होणार होते म्हणून, प्रतूचे दहावीचे क्लास चालू होणार होते म्हणून पहिला घेतले त्याचे.
हा बर ठीक आहे. आता एकंदरीत ए अजून काय राहिले का रे? फायनली आता ड्रेस घेऊन आम्ही निघालो आहोत आणि माझ्या मागं जागो आहे, ज्यानं स्वतःचे कपडे घेतलेले आहेत हातात, बघू शकता.
You said never let me go.
Shopping करून पोरांची
काय पाकिट खाली झालं माझं.
आता बुक स्टॉलला जात आहोत जागोचे बुक्स घ्यायला आणि ही दोघ जण पुढे चाललेले आहेत. आता आम्ही राजारामपुरीत आहोत कोल्हापुरात आणि आता हे जे बुक स्टॉल हुडकत आहे कुठं आहे ते प्रतुल्यला माहीत आहे
जवळच आहे. आलं की
आणि जवळच आहे, त्यामुळे काय गाडी काढली नाही इथल्या इथं.
हे काय हे?
आणि हे बघा इथं खाली आहे वाटतं बुक स्टॉल. तर हे बघा इथं टायटसला आलेलो आहे बुक्स घ्यायला जागोची.
या साईडला बुक
हा हा एक घेतलेला आहे आणि रिफिल एक. आता काय झालं ह्या दोघांचं डिस्कशन चालू आहे बघा. तर मित्रांनो माझं वॉलेट आता जरा मायनस बॅलन्स दाखवायला लागलं या स्वातीमुळं.
माझं माझं वापरलंय, कळलं का?
हाँ तो ऐसा होता है लाइफ में,
ऐसा होता है नहीं, ऐसा ही हुआ है.
ऐसा ही हुआ है.
हम्म, हुआ है.
बरं ठीक आहे चला. पर्यंत परत आपल्या गाडीपाशी आलेलो आहे. जाऊ इकडं बघ जा. तर हे बघा हे जे बुक्स घेतलेले आहेत इथं आणि आता
अभ्यास करणार का?
करणार.
आता त्या बुक्सला चांगला त्यानं गायडन्स दिलं तर चांगलं आहे. बघूया पुढे पुढे.
ती सगळी शॉपिंग झालेली आहे स्कूल साठीची. काय रे जागो, हा.
की.
जागो खुश का?
खुश.
शर्ट बसणार ना अंगात तुझ्या?
बसतोय की, घालून बघितला की.
नाहीतर तिकडे जाऊन धोका बसायचा बाबा.
आणि विषय असा झालाय की दोघांना पण एकाच मापाचे शर्ट यायला लागल्यात. आता कन्फ्युजिंग असं आहे, दोघांमध्ये चार शर्ट घेतल्यात. आता ह्यो कुठला वापरणार आणि ह्यो कुठला वापरणार, त्यात बोंबाटाच आहे. रामायणच होणार आहे रोज सकाळी.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
नाही नाही, मी माझ्या शर्टावर मार्क करून ठेवणार, म्हणजे जागो माझा शर्ट नाही घालू शकणार. कसं आहे.
बेस्ट वे तेच आहे आता की तुम्ही काहीतरी मार्क केलं पाहिजे आणि मार्क अशा ठिकाणी करा की स्कूलमध्ये दिसलं नाही पाहिजे.
हा हा. तर तुम्ही आता इथं पाहू शकता, मस्त असा पावसाळ्याचं वातावरण झालं आहे.
जोरात जोरात.
मागं जरा जरासा पाऊस पडत आहे आणि इकडं आम्ही थांबलो आहे पाणीपुरी खायला. आता जागो आणि मम्मीला पाणीपुरी खायच्या. मी तर काही ज्यूसने माझं पोट भरलेलं आहे, म्हणून पाणीपुरी खायची काही गरज नाही. तर पुढं बघूया.
मैं भेल खाने वाला हूँ.
भैया पाणीपुरी द्या.
आणि भेल
तू काय खाणार आहे?
ओली भेल.
तू काय खाणार आहेस रे?
कुछ नाही.
दो प्लेट पाणीपुरी और एक ओली भेळ.
हाँ ठीक है. बेलना यार मैंने समझा था ना आया था, समझा के
भेळ नाही ना? संपलं बा.
जागो,
दही पूरी है, रगड़ा है, दही पूरी है, सेव पूरी है, पानी पूरी, हल्दीराम सेव पूरी, अच्छी सेव पूरी है.
भेळ नाही, रगडा आहे का? आम्ही इथे पाणीपुरी खायला आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आम्हाला पाणीपुरी मिळत आहे. इकडं बघा पकोडे बिकोडे आहेत, काय काय पकोडे वडापाव आहे इथं. आणि हे आमचे
थंडीच्या मोसम मध्ये भजी खातात ते सगळेजण.
पाणीपुरी. काय
पाणीपुरी.
थंडीच्या मोसम मध्ये काय
भजी खातात ते सगळे, आम्ही पाणीपुरी खातो.
आपला पॅटर्नच वेगळा आहे हो.
लोग कहां से आते हैं ये?
आम्ही आता चॉईस आलो.
तर हे बघा इथं पाणीपुरी आलेली आहे आणि आता आपल्याला साथी आता खाऊन दाखवणार एक पाणीपुरी कशी खातात ती. तर हे असं पाणी वतत आहे आणि हे कॅच आउट हो गया यहाँ पे एक पाणीपुरी.
हे बघा जागोची डिश. हा
हम्म झूम दाखव रे.
हा, जागोची डिश.
Bat ball.
अगं बाबे, याच्यात दही टाकले आता बघा. हे बघ. खा.
You Said never let me go.
कसं वाटलं दही?
मस्त.
दही बस नाही, अजून जरा टाकावं दही.
अगं मला पण खायचंय मम्मी, पटकन खा. खा. अगं खा, व्हिडिओ बनवायला खा. अगं पूर्ण पूर्ण खा.
आणि अशा तऱ्हेने स्वाती जस्ट do it. अरे हो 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 हो.
पाणीपुरी सुद्धा खाऊन झालेली आहे. आता निघालोय आम्ही डायरेक्ट घरला. तर भेटू आपण डायरेक्ट घरात.
You said never let me go. You.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथं संपवत आहे. अं, आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असंच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया परत. तर चला, जय शिवराया.